शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी आहे. तर शेतकऱ्यांच्या बँक खात्यात सहा हजार रुपये आता जमा होणार आहे. तर सर्व शेतकरी बांधवांसाठी आनंदाची बातमी आहे. तर नमो शेतकरी दुसरा आणि तिसरा हप्ता, त्याचप्रमाणे पी एम किसानचा सोळावा हप्ता या जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा होणार आहे. तर सर्व शेतकरी बांधवांसाठी आनंदाची बातमी आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये माहिती पाहणार आहे कोणत्या तारखेला जमा होणार आहे. तर व्हिडिओला स्किप न करता शेवटपर्यंत बघा. तर पी एम किसानचा सोळावा हप्ता बुधवारी सर्व शेतकरी बांधवांच्या बँक खात्यात इथं जमा होणार आहे. त्या पाठोपाठच नमोचा दुसरा आणि तिसरा हप्ता आधार लिंक असलेल्या सर्व शेतकरी बांधवांच्या बँक खात्यात इथं पी एम किसान व त्याचप्रमाणे नमोचा हप्ता इथं जमा होणार आहे. तर या बुधवारी अकरा ठीक अकरा वाजतापासून सर्व शेतकरी बांधवांच्या बँक खात्यात पी एम किसानचा सोळावा हप्ता, ज्या शेतकऱ्यांना पी एम किसानचा हप्ता जमा होईल त्या शेतकऱ्यांना नमोचा दुसरा व तिसरा हप्ता त्यांच्या बँक खात्यात असे मिळून शेतकऱ्यांच्या बँक खात्यात सहा हजार रुपये इथं जमा होणार आहे. पण ज्या शेतकऱ्यांची के वाय सी बाकी राहिलेली आहे तर अशा शेतकऱ्यांना पीक विमा त्याचप्रमाणे पी एम किसानचा सोळावा हप्ता आणि नमोचा दुसरा हप्ता इथं मिळणार नाही. तर लवकर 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 तुम्ही तुमची के वाय सी झाली की नाही ते चेक करून घ्या. तर पी एम किसानच्या पोर्टलवरती जाऊन तुम्हाला तुमची पी एम किसानची के वाय सी जर झालेली नसेल तर लवकरात लवकर करून घ्यायची आहे. तर बुधवारी तुमच्या बँक खात्यात जे की सहा हजार रुपये पी एम किसान आणि नमोची इथं जमा होणार आहे. जर तुमची के वाय सी नसेल झालेली, त्यानंतर तुमच्या बँक पासबुकला जर आधार कार्ड लिंक नसेल तर तुम्हाला इथं पी एम किसान व नमोचा योजनेचा कोणताही लाभ इथं मिळणार नाही. तर लवकरात लवकर चेक करून घ्या. त्याचप्रमाणे रब्बी पीक विमासुद्धा अप्रुव्हल झालेला आहे. त्या पाठोपाठच खरीप पीक विमा सर्व जिल्ह्यात वितरित करण्यात आलेला आहे व सर्व शेतकरी बांधवांच्या बँक खात्यात खरीप आणि त्याचप्रमाणे रब्बी पीक विमासुद्धा वाटप जमा झालेला आहे. तर अशाच प्रकारचे अपडेट्स पाहण्यासाठी व नवीन व्हिडिओज पाहण्यासाठी आपल्या O M T information tech YouTube चॅनलला सबस्क्राईब करा व काही अडचण जात असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा, त्यावरती लवकरात लवकर सोल्युशन तुम्हाला मिळेल. तर सर्व अपडेट्स तुम्हाला आपल्या O M T information tech चॅनलला बघायला मिळतील.